बुद्धांनी ज्ञान प्राप्त केले. जेव्हा लोकांना कळाले की बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले आहे, तेव्हा त्यांना जाणून घ्यायचं होतं की नेमकं कोणतं ज्ञान बुद्धांनी प्राप्त केलं. जगात आधीच खूप ज्ञान आहे, तर बुद्धांनी नवीन काय जाणलं? एकदा एक माणूस बुद्धांजवळ आला आणि त्याने विचारलं, बुद्धा, मी एक ज्ञानी माणूस आहे. मी सर्व शास्त्रांचा सखोल अभ्यास केला आहे. मी वेद आणि पुराणांचा अभ्यास केला आहे. मी ध्यान साधना केली आहे. मला कळलं आहे की तुम्हालाही ज्ञान प्राप्त झालं आहे. मी येऊन जाणून घ्यायला आलो आहे की तुम्ही काय प्राप्त केलं आहे, ते ज्ञान काय आहे ज्यामुळे आतापर्यंत तुम्ही अज्ञानी होता, काय प्राप्त केलं आहे? बुद्धांनी त्या माणसाचं हसून उत्तर दिलं, मी काहीही प्राप्त केलेलं नाही. खरं तर जे काही होतं तेही निघून गेलं आहे. तो माणूस विचारतो, काय निघून गेलं? बुद्ध म्हणाले, लोभ, मोह, भ्रम, द्वेष, राग, इच्छा, वासना हे सर्व माझ्यापासून निघून गेलं. तो माणूस विचारतो, मग बुद्धा, तुम्ही काय प्राप्त केलं? बुद्ध म्हणाले, काहीही नाही. तेव्हा त्या माणसाने विचारलं, मग लोक का म्हणतात की तुम्ही ज्ञान प्राप्त केलं आहे? तुम्ही ज्ञान प्राप्त केलं नाही का? बुद्धांनी स्मित करत उत्तर दिलं, मी ज्ञान प्राप्त केलं नाही. ज्ञान सर्वत्र आहे. ज्ञान प्रत्येक कणात उपस्थित आहे. ते मिळवायची काहीही गरज नाही. मी फक्त माझी अज्ञानता दूर केली आहे. तो माणूस विचारतो, अज्ञानता नसली की ज्ञान उरतं असं आहे का? बुद्ध म्हणाले, जेव्हा ज्ञान आणि अज्ञान दोन्ही उरत नाही तेव्हा काय उरेल? तो माणूस बुद्धांच्या पायाशी पडून म्हणतो, बुद्धा, मी कधीच याबद्दल विचार केला नाही. बुद्ध म्हणतात, जे काही होतं ते सगळं मी गमावलं आहे. सगळं सोडून दिलं की जे काही मला हवं होतं ते खरं नव्हतं असं लक्षात आलं. मग बुद्धांना काय सत्य प्राप्त झालं? बुद्ध म्हणतात की सगळं गमावून मग मला प्रज्ञा दिसली. पण या उलट आपण सगळं प्राप्त करायचं पाहतो. बुद्ध सगळं सोडण्याबद्दल बोलतात आणि आपण सगळं मिळवण्याबद्दल बोलतो. आपण ध्यान करतो ज्ञान मिळवण्यासाठी, पण आपण स्वतःला अज्ञानी मानायला तयार आहोत का? कारण एक माणूस जो आधीच ज्ञानी आहे त्याला आणखी ज्ञान मिळवायची गरज काय? आणि दुसरी समस्या अशी आहे की आपण स्वतःला आधीच ज्ञानी मानतो आणि तरीही आपल्याला ज्ञान मिळवायचं असतं. हे कसं शक्य आहे? कारण ज्ञान फक्त त्यालाच मिळू शकतं जो अज्ञानी आहे. सुरुवातीला आपल्याला हेच कळत नाही की ज्ञान म्हणजे काय आणि अज्ञान म्हणजे काय. जर तुम्ही नीट समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कळेल की आपण ज्याला ज्ञान मानतो ते खरं म्हणजे अज्ञान आहे. उदाहरणार्थ, आपलं ज्ञान सांगतं की आपण श्वास घेतो आणि त्यामुळे आपण जिवंत आहोत. पण जर तुम्ही बघा आणि नीट विचार करा तर तुम्हाला कळेल की आपण कधीच श्वास घेत नाही, श्वास आपोआप चालू असतो. कारण जर आपल्याला श्वास घेता आला असता आणि मग श्वास थांबवता आला असता तर आपण कधीही श्वास थांबवून पुन्हा सुरू करू शकलो असतो. मग कोणताही माणूस मृतदेह बनला नसता. जर तो मृतदेह असता तर तोही श्वास घेतला असता. मग हे आपलं ज्ञान आहे जे सांगतं की आपण श्वास घेतो. मानव पृथ्वीवर आल्यापासून तो त्याच पद्धतीने चालत आहे. तुम्ही हे लक्षात घेतलं आहे का? एक माणूस गरीब असो किंवा श्रीमंत, सगळ्यांनाच समान भावना आहे. सगळ्यांना राग येतो, सगळ्यांना प्रेम करावं वाटतं, सगळ्यांना स्वार्थ असतो, सगळ्यांना लोभ असतो, सगळ्यांना इतरांच्या पुढे जायचं असतं. इतिहासात असे अनेक महान राजे आणि सम्राट झाले आहे ज्यांनी त्यांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी अनेक गोष्टी नष्ट केल्या आहेत. पण आज ते राजे आणि सम्राट अस्तित्वात नाही, आपण त्यांच्या जागी आहोत. एक राजा किंवा सम्राट जे काही करतो, एक गरीब माणूसही तेच करतो. तोही आपल्या सन्मानासाठी काहीही करू शकतो. तो कोणत्याही स्तरावर जाऊ शकतो, कोणत्याही स्तरावर उतरू शकतो, कोणाचाही जीव घेऊ शकतो, कोणाचंही जीवन उद्ध्वस्त करू शकतो. आणि अखेरीस एक सम्राट युद्धभूमीवर आपले जीवन बलिदान देतो आणि एक गरीब माणूस आपल्या झोपडीच्या बाहेरील मोकळ्या मैदानात आपले जीवन बलिदान देतो. पण मृत्यूची वेदना एकसारखीच असते. हजारो वर्षांपासून सगळं याच पद्धतीने घडत आहे. त्यात काहीही बदल झाला नाही, फक्त चेहरे बदलले आहेत. तरीही आपण इतके ज्ञानी आहोत की आपण या सर्व गोष्टींपासून काहीही शिकत नाही. आपणही त्या चुका पुन्हा पुन्हा करतो ज्या आधीच घडलेल्या आहेत आणि आपल्याला त्यांच्या परिणामांबद्दलही माहीत आहे, तरीही आपण त्या चुका पुन्हा पुन्हा करतो. म्हणूनच बुद्ध म्हणतात की आपण अज्ञानी आहोत, कारण आपल्याला जे ज्ञान वाटतं ते आपल्याला सत्यापासून दूर नेतं. बुद्ध सत्याबद्दल बोलतात. ते सत्य ज्याची त्यांना अनुभूती झाली किंवा ते सत्य जे संपूर्ण विश्वात आहे, ते कुठेही आणि कधीही आणि कोणत्याही परिस्थितीत तेच असतं. त्यात कधीही बदल होत नाही. पण आपलं ज्ञान, आपलं सत्य वेळेच्या आणि ठिकाणाच्या बदलासोबत बदलतं. एक सत्य जे भारतात खरं आहे तेच दुसऱ्या देशात खरं ठरू शकतं. जसं प्रेम आणि करुणा हे सार्वत्रिक गुण आहे, ते प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक परिस्थितीत सारखेच असतात.
ते प्रत्येक सजीवात प्रकट होतात, मग तो माणूस असो किंवा प्राणी. जसं एक आई आपल्या मुलांवर प्रेम करते, तसंच एक गाय आपल्या वासरावर प्रेम करते. प्रेम हे जात, धर्म आणि शारीरिक स्वरूपाच्या पलीकडे असतं. म्हणूनच बुद्ध प्रेम आणि करुणेबद्दल बोलतात. पण आपण बुद्धांचं प्रेम आणि करुणा याबद्दलचं भाष्य समजून घेऊ शकत नाही. आपणही प्रेम करतो, पण आपण खरंच प्रेम करतो का? एक पती म्हणतो, मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, पण काही काळानंतर तोच पती आपल्या पत्नीचा खून करतो. आता हे कसं शक्य आहे की जिथे प्रेम होतं तिथे रागानं आपलं स्थान घेतलं? कारण तिथे खरं प्रेम नव्हतं, फक्त शारीरिक आकर्षण होतं. म्हणूनच ते वेळेसोबत बदललं. आपल्याला प्रेम किंवा कोणताही दुसरा वागणूक कुठून शिकायला मिळते? आपण ते आपल्या कुटुंबातून, आजूबाजूच्या लोकांमधून आणि समाजातून शिकतो. आपली बुद्धिमत्ता आपल्या विचारांमधून बनते, पण असे विचार आपल्यात आजूबाजूच्या वातावरणातून आलेले आहे, ज्यामुळे आपल्या बुद्धिमत्तेचा आणि समजुतीचा ऱ्हास होत आहे. ती विकृत होत आहे. प्रेम हे एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, जे निसर्गाचीच एक देणगी आहे आणि ते निसर्गाचा एक भाग आहे. निसर्ग आपल्यावर प्रेम करतो. ते प्रत्येक प्रकारे आपली काळजी घेतं, पण बदल्यात ते कधीच आपल्याकडून काही मागत नाही. परंतु आपण मात्र निसर्गाचा नाश करण्यात गुंतलेलो आहोत. हेच ते प्रेम आहे जे आपल्यातही आहे, पण आपण ते विसरलो आहोत. आपण जे प्रेम जाणतो आणि समजतो ते कृत्रिम आहे, ते स्वार्थावर आधारित आहे. आपण ते बाहेरील लोकांकडून शिकलो आहे. आपल्याला ज्याप्रमाणे दाखवलं जातं तसंच वागायला आणि बनायला पाहतो. आपणही त्याचप्रमाणे प्रेम करायला पाहतो. समाजाचं आपलं अनुकरण करायला पाहतो. आपल्याला छान दिसायचं असतं. लोकांनी आपल्याला पाहून म्हणावं की बघा, या माणसात किती प्रेम आहे. खरं सत्य दूर नाही, ते आपल्याजवळ आहे. ते आपल्यात आहे. आपण स्वतःला अंधारलेलं आहे. समाजाचं अनुकरण करण्याचं आणि दिखावटीपणाचं पट्टी आपण आपल्या डोळ्यांवर बांधली आहे. म्हणूनच आपण आपल्या आतलं सत्य पाहू इच्छित नाही, किंवा असं म्हणता येईल की आपण इतके व्यस्त आहोत की आपल्याकडे विचार करण्याचा वेळच नाही की आपण रोजच्या कामांव्यतिरिक्त काहीतरी वेगळं करू शकतो. आपली सामाजिक बुद्धिमत्ता बाजूला ठेवा. काही वेळासाठी समाजाने तुम्हाला काय शिकवलं ते विसरा आणि स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपण ज्या प्रेमाचा अनुभव घेतो तो केवळ शारीरिक आकर्षण आहे, ज्यामुळे ते बदलतं. समाजाने आपल्यावर ठसवलेलं प्रेम हे खोटं, दिखावटीचं असतं.
पण खरं प्रेम आपल्या आतच आहे, जसं निसर्ग आपल्यावर प्रेम करतो. बुद्ध सांगतात की आपण जगण्याचा खरा अर्थ शोधला पाहिजे. समाजाच्या नकली मुखवट्यांना बाजूला ठेवा आणि स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला सर्वात जवळचा माणूस तुम्ही स्वतः आहात. तुमच्यापेक्षा तुम्हाला कोणीच चांगलं ओळखू शकत नाही. पहा, तुम्हाला स्वतःबद्दल खरं काय माहीत आहे. जन्म घेणं आणि मृत्यू यातला हा प्रवास आपल्याला केवळ शारीरिक अस्तित्वापेक्षा अधिक काहीतरी सांगत असतो. आपण जीवनाचा खरा अर्थ शोधला पाहिजे आणि बुद्धांच्या मार्गावर चालत सत्य आणि करुणा या मूलभूत मूल्यांना आत्मसात केलं पाहिजे. कथेतून आपण अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी शिकू शकतो. सत्याचा शोध. बुद्ध म्हणतात की सत्य आपल्यातच आहे, फक्त आपल्याला त्याची जाणीव करणे आवश्यक आहे. आपल्याला बाहेर शोधण्यापेक्षा आतल्या सत्याचा शोध घेणे महत्त्वाचे आहे. ज्ञान आणि अज्ञान. ज्ञान आणि अज्ञान यांच्यातील भेद समजून घेणे आवश्यक आहे. जे आपल्याला ज्ञान वाटते ते खरे ज्ञान नसू शकते. अनेक वेळा आपण अज्ञानाला ज्ञान मानतो आणि त्यातच अडकतो.
प्रेम आणि सहानुभूती. खरे प्रेम आणि सहानुभूती ही स्वार्थीपणावर आधारित नसून ती नैसर्गिक आहे. आपल्याला प्रेमाची खरी व्याख्या समजून घेणे आणि त्यानुसार आचरण करणे महत्त्वाचे आहे. स्वतःचा शोध. समाजाच्या अनुकरणात आणि बाह्य गोष्टींमध्ये आपण स्वतःला विसरतो. आपल्याला स्वतःचा शोध घेणे आणि आपल्या आंतरिक स्वभावाला समजून घेणे गरजेचे आहे. मृत्यूचे सत्य. जीवन आणि मृत्यू या दोन्ही गोष्टींना समानतेने स्वीकारणे महत्त्वाचे आहे. मृत्यू अपरिहार्य आहे आणि त्याचे वेदना सर्वांसाठी समान आहे. संपूर्णपणे या कथेतून आपण जीवनातील खरे सत्य, ज्ञान, प्रेम आणि आंतरिक शांती कसे मिळवावे हे शिकू शकतो. बुद्धाच्या शिकवणींना आपल्या जीवनात अंमलात आणणे आपल्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते.